सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आजचा, जसा की 17 जुलैच्या GRमध्ये एक विषय खूप महत्त्वाचा पोलीस डिपार्टमेंटमध्ये सांगितला की तो म्हणजे जे काही तुमचं ग्राउंड आहे, दोन्हीच्या दोन्ही ग्राउंड सिंथेटिक असल्यामुळे त्या सिंथेटिक ग्राउंडवरती स्पाईक वापरायला परमिशन दिलेली आहे. सो ह्याच्याविषयी परत मुलांमध्ये आणि परत द्विधा अवस्था झाली आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना प्रश्नचिन्ह पडलं की विदाऊट शूज पळायचं की शूज घालून पळायचं. आणि आता तर तिसरा मुद्दा समोर आला तो म्हणजे स्पाईक घालून पळायचं का. ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की स्पाईक यूज करू देत नव्हते, पण आताची जी भरती आहे ती सिंथेटिक ग्राउंडवरती असल्याने डिपार्टमेंटनेच निर्णय घेतला की मुलांना एक संधी देऊ शकतो आपण की जे काही त्रास होईल मुलांना तो त्रास न होता आपण स्पाईक किंवा जे काही दिलेलं आहे ते पूर्ण विचार करून त्यांनी निर्णय घेतलेला आहे स्पाईकबद्दलचा, एवढं लक्षात ठेवायचं. मग आता मुलांच्या मध्ये प्रश्न तयार झाले की स्पाईक घालून पळायला तर चालेल का, आम्हाला सवय नाहीये, त्रास होईल, शूज घालून पळू का, रेग्युलर शूज घालून पळू की स्पाईक घालून पळू, आता काहीच कळण झालंय. अक्षरशः मला मेसेज कॉल यायला लागले सारखे सारखे, टेलिग्रामवरती सुद्धा मेसेज आले, सर काय करू काय करू काय करू कळत नाही आहे. सो अशा मुलांसाठी अशा मुलींसाठी आजचा व्हिडिओ असणार आहे की स्पाईकचा विषय असणार आहे की कशा पद्धतीनं कुठल्या कंपनीचे स्पाईक घ्यायचा, हा सुद्धा खूप मुलींचा प्रश्न होता, मुलांचा सुद्धा प्रश्न होता. सो आजचा विषय फक्त अशा पद्धतीने असणार आहे की स्पाईक घालून पळायचं का, याचा फायदा काय होतोय की नाही होतोय, आणि दुसरी गोष्ट कोणत्या कंपनीचे स्पाईक मार्केटला अवेलेबल आहेत आणि आपण कोणतं घेऊ शकतो, याच्यावरती सगळा व्हिडिओ असणार आहे. यानंतरचा व्हिडिओ अशा पद्धतीने असेल की स्पाईक हातात घेऊन विषय खूप महत्त्वाचा आहे, बी अलर्ट. मी जो आता बोलतोय, आता जो विषय बोलणार आहे तो विषय खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही स्पाईक यूज केला तर स्पाईक मधले जे काही नेल्स असतात डिफरंट असतात, 6, 7, 8 नेल्स असतात. जो स्पोर्ट्स असेल त्याच्यावरती त्या नेल्स यूज करायचे असतात, एवढं लक्षात ठेवायचं. स्पोर्ट्सवरती डिपेंडिंग ते शूज असतात, शूजचे स्ट्रक्चर असतं. सो अशा पद्धतीनं जे काही स्पाईकचा विषय आहे ते लक्षात घ्या. सुरुवातीला ह्याच व्हिडिओमध्ये एक क्लिक करून सांगतो. काही मुलं गडबड करायला लागलेत की शूज घेऊ शूज घेऊ, काहींनी घेतला असेल. काही मुलांनी काय केलं गडबडीत माहिती आहे का, की पुढे पण स्टड असतात, चंप्याच्या खाली पण स्टड असतात, ते स्टड प्लस जे काही हिलच्या खाली असतात ते हाय जम्पसाठी वगैरे यूज करतात शूज, तेच घेऊन बसलेत. ते रनिंगला चालत नाही. फक्त तुमच्या फ्रंट साईडला जे शूज असतात, फक्त फ्रंट साईडला जे हे असतात स्क्रू असतात, ते नेल्स म्हणतात त्याला, ते शूज फक्त चालणार आहेत. हिल साईडला असणारे नेल्स चालत नाही, शूज चालत नाही स्पाईकचे, आत्ताच सांगतोय, ठीक आहे. सो याच्यामध्ये डिफरंट हे आहेत, म्हणजे नेल्सचे जे MM आहे ते MM चेंज वेगळ्या पद्धतीने, तो 5 mm आहे, कुठं 6 mm आहे, परत जे काही नेल्सची टोकाची बाजू असते ती कधी 5 mm असते, कधी 6 mm असते. त्याच्या खाली जर तुम्ही बेस बघायला गेलं तर 8 mm असतो, 12 mm परत असतो. मग या दोघांचा जो यूज आहे तो वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आहे. तर 6 mmची जे सांगितलेलं आहे, कमीत कमी 6 mmच्या आतमधला शूज हा सिंथेटिक ग्राउंडवरती चालतो. त्याचं रिझन पण आहे, तो का चालतो किंवा का वापरतात त्याला सुद्धा रिझन आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि ज्याची हे 12 mmचा जो शूज असतो, 12 mm नेलचा शूज जो असतो, बेस 12 mm असतो आणि खाली त्याचा जो स्क्रूचा एकदम टोकाची जी साईज असते ती साईज 5 mm 6 mm सुद्धा असते. मग ह्या दोन्हींचा जे स्पेसिफिकेशन आहेत, यूज आहेत, ते वेगळ्या पद्धतीने आहेत. जे मोठे स्टड असतात म्हणजे मोठे नेल्स असतात ते मातीमध्ये यूज करतात आणि जे लहान नेल्स असतात ते सिंथेटिक ग्राउंडवरती यूज करत असतात. हे ज्याला माहिती आहे ते फक्त सांगू शकतोय. आताचा जो महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला फक्त शूज आणि स्पाईक वापरायचे की नाही वापरायचं ह्याच्यावरती असणार आहे. ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ असेल तो स्पाईक घेऊनच तुम्हाला हातामध्ये दाखवणार आहेत, कशाला काय म्हणतात, कशाला काय म्हणतात. दुसरी गोष्ट, 100 मीटरसाठी, 800 मीटरसाठी आणि 1600 मीटरसाठी नेल्सचे सेटिंग असते ती चेंज करावी लागते. हे कोणालाही माहीत नाही, ऑफिशियल लक्षात घ्या. त्यामुळं जेवढं काही करता येईल तेवढं तुमच्यासाठी प्रामाणिक करायला लागलोय. यानंतरचा व्हिडिओ त्याच पद्धतीने असणार आहे की नेल्सचे सेटिंग कशा पद्धतीने असणार आहे, 100 मीटरसाठी किती नेल्स लावून पळायचं, 800 मीटरसाठी किती नेल्स लावून पळायचं आणि 1600 मीटरसाठी किती नेल्स लावून पळायचं, याची ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आज संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. सो सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत लगेचच भेटून जाईल. सो जे काही 6 mm किंवा 6 mm पेक्षा कमी असणारी साईज जी आहे नेलची ती यूज करायला डिपार्टमेंटने सांगितलेलं आहे. आता त्यानंतर तुम्हाला थोडक्यात मी डिटेल्समध्ये सांगितलंच की बाबा कशा पद्धतीने असतात किंवा काय विषय आहे. जसं की जर स्पाईकचं जर बघायला गेलं आपण तर ह्याच्या आधी मी सांगितलं होतं की स्पाईकची हिस्ट्री थोडक्यात सांगितली होती की 1860च्या दशकामध्ये काहीतरी जे इंग्लंडमध्ये आहे तो हा स्पाईक फेमस झालेला होता. तदनंतर 1924च्या पॅरिस ऑलिम्पिक जो झालेला होता त्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये हेरॉल्ड अब्राहम्स या व्यक्तीने हा स्पाईक यूज केलेला होता. अशा पद्धतीने थोडक्यात याची हिस्ट्री होती. त्यानंतर ह्याचे लहान साईज मोठी साईजमध्ये लेन्स असतील, जो स्पोर्ट्स असेल त्या स्पोर्ट्सचा रिलेटेड हे स्पाईक असतात, एवढं लक्षात ठेवायचं. ज्या मुलांनी गोंधळ केलाय, पुढं पण स्टड असणारे, पुढं पण नेल्स असणारे, पाठीमागे पण नेल्स असणारे वापरलेले आहेत, त्यांना फटका 100% बसलेला आहे. त्यांना मी सांगितलेलं की अशा पद्धतीने काही विषय नसतो. स्पाईकचं सेटिंग करण्यासाठी कीज वगैरे असतात, ते सुद्धा तुम्ही ज्यावेळी विकत घ्याल त्यावेळी मिळत असतात. आता विषय महत्त्वाचा म्हणजे सर किती कंपनीचे स्पाईक आहेत किंवा कुठल्या कंपनीचं स्पाईक घेऊ वगैरे वगैरे, हे खूप महत्त्वाचं होतं. बाजारमध्ये खूप सारे स्पाईक अवेलेबल आहेत, लक्षात घ्या. आता एवढं मुलं भरती देणार आहेत, लक्षात घ्या, जे काही 5-7 लाख मुलं जर असतील मुंबई पोलीससाठी किंवा आता मुंबई पोलीसलाच फक्त त्यांनी सिंथेटिक ग्राउंड दिले, तर एवढा बाजार उठणार आहे ह्या स्पाईकचा आणि एवढं खरेदी होतील मुलांच्या की बघायला नको. कंपनी म्हणणार परत महाराष्ट्र पोलिसला म्हणणार तुम्ही पावसाळ्यातच भरती घ्या, आमचं दुकान अशाच पद्धतीने चालू दे. कदाचित हा विषय त्यांच्या डोक्यात येईलच आणि ते त्यांना भेटतील पण. त्यामुळे हा विषय थोडासा वेगळा घेतोय आणि पुढे येतोय. त्यात त्यात जर तुम्ही बघायला गेलं तर नेव्हियाचा सेगा शूज पण चांगला आहे आणि त्यातल्या त्यात सेगाचा सुद्धा जे काही आहे स्पाईक तो सुद्धा चांगला आहे. त्यानंतर प्युमा आहे, पामा आहे, वेगवेगळी कंपनी आहे, तुम्ही कुठली पण कंपनी घेऊ शकताय, याची नोंद घ्या. ठीक आहे. त्यातल्या त्यात नेव्हिया सुद्धा बेस्ट आहे आणि सेगा सुद्धा बेस्ट आहे, ह्या दोन्हीपैकी एक शूज तुम्ही घेऊ शकताय. समजलं? नेव्हिया किंवा सेगामधील शूज जो असेल तो तुम्ही घ्यायचा आहे जर तुम्हाला डायरेक्टली स्पाईकवर तुम्हाला रन करायचा असेल तर. फक्त आता अशा पद्धतीनं आहे की ती जे नेलचे सेटिंग आहे ना, ते नेलचे सेटिंग खूप महत्त्वाचे आहे. ती जर तुम्ही लावला त्या पद्धतीने ज्या पद्धतीने मी सांगणार आहे यानंतरच्या व्हिडिओमध्ये, तर 100% तुमचे मार्क वाढणार, 100% मार्क वाढणार, याचा काही विषयच नाही आहे. त्यामुळं जे शॉर्ट रन आहे म्हणजे कमी डिस्टन्सचे जे रन आहेत, म्हणजे याच्यामध्ये 100 मीटर आहे आणि त्यातल्या त्यात 800 मीटर आहे. 800 मीटर 1600 मीटर थोडंसं लॉंग डिस्टन्स आहे, 100 मीटर हे लहान डिस्टन्स असतं, छोटं शॉर्ट डिस्टन्स असतं. त्यासाठी ती नेलची सेटिंग वेगळी असते जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क भेटू शकतात. 1 ते 1.5 सेकंद जरी कमी आला तर लय मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. त्याच पद्धतीनं 800 मीटरसाठी किती नेल्स वापरायचे आणि 1600 मीटरसाठी किती नेल्स वापरायचे या पुढच्या व्हिडिओमध्ये 100% येणार आहे. सो जे काही शूजचा विषय आहे, नेव्हिया आहे, सेगा आहे, प्युमा आहे, पामा आहे. आता विषय खूप महत्त्वाचा आहे की सर हे खरेदी करायचं का आणि कुठं करायचं. तुमच्या जवळच्या शॉपमध्ये तुम्ही हे शूज खरेदी करू शकताय. आणि कशा पद्धतीने शूज घ्यायचे की तुमचा रेग्युलर शूज जरी 9 नंबरचा असेल तर तुम्ही 8 नंबरचा सेगाचा शूज किंवा जे काही शूज असतील नेव्हियाचा वगैरे जे काही स्पाईक असेल ते लक्षात घ्या, त्याच्यापेक्षा 1 नंबरचा कमी शूज घ्यायचा कधी पण, जे काही तुम्ही स्पाईक शूज घेताय त्यावेळी लक्षात ठेवा. कारण तिची जर तुम्ही सोल साईज जर बघितला तर एकदम लहान असतो, जर त्याचं वेट बघितलं तर एकदम ग्रॅममध्ये एकदम कमी असतं, एकदम लाईट वेट असतं. त्यामुळे त्याचं बेनिफिट सिंथेटिक ग्राउंडवरती हे 100% भेटत असतात, 100% भेटत असतात, लक्षात घ्या. कारण खूप महत्त्वाचा विषय आहे आता, लक्षात घ्या. तुमचे 2-3 मार्क वाढले तर 100% तुमचं सिलेक्शन सुद्धा होऊ शकतं, पुढं तुम्ही लेखीसाठी सुद्धा पात्र होऊ शकताय, समजलं. आणि तिथं जर तुम्हाला मार्क नाही पडले तर तुम्ही बाहेर पडू शकता, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे जे शूज आहेत त्या शूजबद्दल छोट्या छोट्या गोष्टी मी वारंवार सांगत असतोय. 1 नंबर साईज फक्त कमी घ्यायची. जर तुमचा रेग्युलर शूज आहे रनिंग करत्याला जो तुम्ही यूज करत होता विदाऊट स्पाईकवाला, त्याची जर 9 साईज असेल तर तुम्ही 8 साईज घ्यायची. आणि दुसरी गोष्ट, जवळच्या दुकानामध्ये घेण्याचा प्रयत्न करा जेणेकरून तुम्हाला तो घालून बघता येईल. जास्त पण फिट नको आणि जास्त पण लूज नको, त्यातल्या त्यात थोडंसं फिट पाहिजे, कारण की हे ग्रीप असेल त्या सगळ्या गोष्टी, पाय स्लिप न होणं, ह्या सगळ्या गोष्टी स्पाईकमध्ये होऊ शकतात. त्यामुळं पायाला त्यातल्या त्यात फिट होईल. तुम्ही शूज जर सॉक्स घालून यूज करत असाल तर 100% सॉक्स घालूनच तुम्ही चेक करा आणि शूज घ्या, ठीक आहे. तर नेव्हिया आहे, सेगा आहे, प्युमा आहे, पामा आहे, वेगवेगळी कंपनी आहेत स्पाईकमध्ये, सो तुम्ही ते यूज करू शकता. बट नेलची जे हे आहे तुमची mm मध्ये साईज जी आहे ती मात्र त्यांना विचारूनच घ्या. 6 mm पेक्षा कमी असणारी साईज घ्या, लक्षात ठेवा. फक्त सिंथेटिक ग्राउंडवरती यूज करायचं म्हणून त्यांना सांगा, कारण की मोठे कुठे यूज करतात हे त्यांना कदाचित माहीत असेल, तुम्हाला नसेल. मोठे नेल्स असतात ते त्याच्यासाठी वेगळं रूल्स रेग्युलेशन आहे, लहान नेल्स आहेत त्यासाठी वेगवेगळे सगळे रूल्स रेग्युलेशन आहे. ते पुढे मी इन डिटेल्स शूज हातात घेऊन तुम्हाला मी सांगणारच आहे. पण आता विषय अशा पद्धतीने आहे की हे जे नेल्सचा विषय होता त्याच पद्धतीनं सर सगळ्यात महत्त्वाचा विषय की सर घालून पळायचं का, जर स्पाईक वापरले तर त्याचे बेनिफिट मिळतील का? तर मी सांगितले त्या पद्धतीनं जर तुम्ही नेलची सेटिंग लावला तर तुम्हाला 100% बेनिफिट भेटतील. लक्षात घ्या, 7-7 महिने प्रॅक्टिस करणारी मुलं असतील ह्याच्यावरती स्पाईकवरती, तर त्यांना कुठल्या पद्धतीनं नेलची सेटिंग लावायची. तुम्ही एक वर्ष प्लस, एक वर्षापासून प्लस जर असाल पुढं प्रॅक्टिस करत असणारे तर त्यांच्यासाठी नेलची सेटिंग कशा पद्धतीने लावायची. आणि तुम्ही नवीनच जर असाल, आता नवीनच आहे आणि फर्स्ट टाइम यूज करतोय, तर त्या मुलांसाठी सांगतोय की नेलची सेटिंग कशा पद्धतीने लावायची. सो तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर 100% तुम्हाला बेनिफिट 100% भेटणार. दुसरी गोष्ट, काही मुलांचे असे प्रश्न आहेत की सर विदाऊट स्पाईक जर पाहिलं तर काय प्रॉब्लेम आहे का रेग्युलर शूजवरती? तर एक लक्षात घ्या, हे जे नेल्सचा विषय आहे ना, स्पाईकच्या खाली नेल्स दिलेला आहे ते आपल्या रेग्युलर शूजला नसतात. तर त्याचे एक ठराविक काम आहे, ते काम ते त्याच पद्धतीनं त्या ह्याच्यावरती जे काय आपले सिंथेटिकचं ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती ते त्या पद्धतीने काम करत असतं, म्हणजे ते चांगला रिझल्ट देत असतं. समजलं, त्याला रिझन आहे. म्हणून आपल्या माथेवरचं जे काही 100 मीटरची स्प्रिंट असेल ती 11 11:30च्या आतमध्ये जास्त करून कुणाची येत नाही. उसेन बोल्ट बघा गेला तर त्याचं 9 पॉईंट समथिंग काहीतरी सेकंड त्याचं ते टायमिंग लिमिट आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याचं रिझन त्या पद्धतीनं आहे, कारण तो स्पाईकवर पळत असतो. लक्षात घ्या, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला जर मार्क पाहिजे असतील तर तुम्ही स्पाईक यूज करू शकताय. आणि जर तुम्हाला भीती वाटत असेल आणि काही पण करून मी ग्राउंड मारू शकतो कोणत्याही रिझनशिवाय, तर 100% तुम्ही त्याच्यावरती सुद्धा तुम्ही रेग्युलर शूजवरती सुद्धा ग्राउंड मारू शकताय. पण त्या मॅटवरती सिंथेटिकच्या तुम्हाला ते जे काही लहान एम एमचे शूज दिले त्याचा नियमच वेगळ्या पद्धतीनं आहे, ते त्यासाठीच बनवलेले असतात. त्यामुळं तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं त्रास होणार नाही, 100 मीटर असो किंवा 800 मीटर असो. मुंबई पोलीसला कारागृह असेल, कॉन्स्टेबल असेल, बाकी बॅट्समन असेल, याच्यासाठी वेळ भरपूर आहे. तर मी सांगतो त्या पद्धतीने तुम्ही जर प्रॅक्टिस केला तर तुमच्या शेजारील जिल्ह्यामध्ये सिंथेटिक ग्राउंड असेल तर आठवड्यातून एक दिवस जर गेला 2 तास तर तुम्हाला अनुभव येईल की कशा पद्धतीनं आहे ग्राउंड, आणि त्याच्यावरून तुम्हाला कळून येईल की बाबा रेग्युलर शूजपेक्षा आपण जर इथं प्रॅक्टिस केली आठवड्यातून वन टाईम, त्याची काय असेल ते फी द्यायची आठवड्याची वगैरे काय असेल ते, आणि त्याच्यावर तुम्ही प्रॅक्टिस केला तर 100% तुम्हाला बेनिफिट भेटणार रेग्युलर शूजपेक्षा जास्त. जर भीती वाटत असेल तर तुम्ही रेग्युलर शूज घालून सुद्धा चॅलेंजिंग देऊन पळू शकताय. काही मुलांकडे जास्त प्रॅक्टिसचा अनुभव असतो, ती मुलं सुद्धा सिंथेटिक ग्राउंडवरती ग्राउंड मारू शकतात इतर मुलांसारखं, एवढं लक्षात ठेवायचं. तरीसुद्धा स्पाईक हा खूप महत्त्वाचा आहे त्या सिंथेटिक ग्राउंडवरती, कारण की त्याचं स्पेसिफिकेशन त्या ग्राउंडच्या रिलेटेड बनवलेले असतात, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ही जी गोष्ट आहे खूप महत्त्वाची, ती गोष्ट तुम्हाला मी सांगितलेले कुठल्या कंपनीचे घ्यायचे, का घ्यायचे, याचे बेनिफिट भेटणार काय, तर 100% याचे बेनिफिट भेटणार हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता कोणत्या कंपनीचे घ्यायचे. नेव्हिया आहे, सेगा आहे, प्युमा आहे, पामा आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे शूज या स्पाईकमध्ये आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. आता हा सगळा विषय तुमच्यावरती आहे की कसं पळायचं आणि काय करायचं हे सगळं तुमच्यावरती डिपेंडिंग आहे. मी मात्र माझं प्रामाणिक काम केलंय, खूप मोठा एक्सपिरियन्स गेले 15-16 वर्ष कोचिंग करताना आहे, त्यामुळे सुद्धा या गोष्टी तुम्हाला फ्रीमध्ये आत्ता आपल्या चॅनलकडून मी देत आहे. याचा पुढचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ म्हणजे 100 मीटर आणि 1600 मीटर आणि 800 मीटरसाठी जे काही नेलची सेटिंग आहे, नेल्सची सेटिंग ती खूप महत्त्वाची आहे, कारण की ते न करता मुलं पळतात आणि मग मसल जाम होतात किंवा त्रास व्हायला चालू होतो, पेनिंग होतं, जॉईंट पेनिंग होतं, हॅमरिंग होतं जोरामध्ये. सो ह्याला रिझन असं असतं की त्यांचे नेल्सचे सेटिंग राहिलेले असते, त्यांना काही माहीत नसतं, समजलं. सो ह्या गोष्टीकडं दुर्लक्ष कोणीही करू नका आणि हे कोणीही सांगणार नाही, कुठल्याही अकॅडमीवाले सांगणार नाहीत, कुठलाही कोच सांगणार नाही, कारण की त्यांना आपल्याला एवढंच वाटत असतं की आपली पोरं फक्त पुढं जाऊ देत, बाकी सगळी राहिली तर चालतील, आपली पोरं फक्त भरती होऊ देत. आपलं तसं काय नाही, आपलं नॉलेज एवढं एवढं वाचायला लागलं मी यूट्यूबच्या माध्यमातून, तर तुम्ही फक्त कंजूशी करताय, व्हिडिओला लाईक करत नाही, शेअर करत नाही, सबस्क्राईब पण करत नाही राव. ह्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत. सो आत्ताच या गोष्टी करून घ्या. ज्यांनी आज काही सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. जेवढं सबस्क्राईब कराल तेवढं मी अजून सुद्धा आनंदाने जेवढं नॉलेज वतता येईल तेवढं तुमच्यासोबत वतण्याचं काम करेन. 100% तुम्हाला त्याचे बेनिफिट भेटत राहतील. मी सांगतो त्या पद्धतीने केलात तर काही प्रॉब्लेम नाही, एवढं लक्षात ठेवायचं. सो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब करून आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण भेटूयात परत 2 तासामध्ये ग्राउंडवर जाऊनच तुम्हाला डायरेक्टली शूजची इन्फॉर्मेशन देऊन ते जे सेटिंग आहे ती सेटिंग सगळी सांगणार आहे. सो शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.